nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
सध्या उन्हाळा अत्यंत त्रासदायक होत आहे. जे ऊन तापत आहे, उन्हामुळे रस्त्यावर देखील शुकशुकाट असून त्याची दाहकता अतिशय जास्त आहे. ऊन लागून वेगवेगळ्या त्रासाला नागरिकांना सामोरं जावं लागतंय. त्यातून वेगवेगळे आजार आणि परिणामी लोकांना आपला जीवही गमवावा लागत आहे. अशा परिस्थितीत नागरिकांनी शक्यतो घराच्या बाहेर निघू नये. जर अत्यंत महत्त्वाचं काम असेल तर घराच्या बाहेर निघावेत. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी छत्री, रुमालाचा वापर करणे, उन्हात काही वेळ राहिल्यानंतर सावलीचा आसरा घेणे, जास्तीत जास्त पाणी पिणे आणि कुठलेही सिम्पटम्स आढळल्यास त्वरित दवाखान्यात दाखल झालं पाहिजे, अशी सूचना बुलढाणाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी केल्या आहेत.
उष्माघातामध्ये जे उन्हाळ्यामध्ये जे ऊन तापत आहे याची दाहकता फार जास्त आहे, त्यामुळे शक्यतो म अतिमहत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडावं आणि बाहेर पडत असताना आपल्यासोबत आपले उन्हापासून संरक्षण होण्यासाठी छत्री असेल, रुमाल असेल याचा वापर करावा. तसेच काही वेळ गेल्यानंतर किंवा काही वेळ चालल्यानंतर एक सावलीचा आसरा घेतला पाहिजे. तसेच पाणी जास्त प्रमाणात पिलं पाहिजे. कोणत्याही प्रकारचे सिम्पटम्स किंवा लक्षणं आपल्याला असे आढळले तर आपण त्वरित जवळच्या रुग्णालयामध्ये दाखवून डॉक्टरांकडून उपचार करून घेतला पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.